जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण स्थितिनिरूपण हा नवव्या दशकातील दहावा समास पाहतोय. स्थितिनिरूपण करता करता समर्थ या टप्प्यावरती कालपर्यंत पोहोचले की जिथे आत्मज्ञान आहे तिथे देहबुद्धी शोधूनही सापडत नाही. आपण काल पाहिलं की समजा लोखंडावरती गंज चढला असेल आणि तो खरवडून काढला की आता लखलखीत धातू तिथं शिल्लक राहिला, तर तिथं आता गंज नाही. तशा पद्धतीनं आत्मस्थितीपर्यंत जो पोहोचला तिथे देहबुद्धी सापडतच नाही. आता ही जी देहबुद्धी आहे ही आहे म्हणून आपल्याला साधना करावी लागते. ती नसेलच तर साधनेचं प्रयोजन राहत नाही. साधना कोणत्याही पद्धतीची जरी केली, नाम, ध्यान किंवा अन्य कोणत्याही पद्धतीची, तरी त्यासाठी वृत्तीवर यावं लागतं. पण आत्मस्थितीच्या ठिकाणी तर कोणतीही वृत्ती नाही. मग साधन म्हणून तिथं वेगळं काही आहे की नाही? कालपर्यंत आपण पंधरा ओव्या पाहिल्या, त्यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. सिद्धास आणि साधन हा तो अवघाच अनुमान, मुक्तास आणि बंधन आडळेना. साधने जे काही साधावे ते तो आपणची स्वभावे, आता साधकाच्या नावे शून्याकार. कुल्लाळ पावला राजपदवी, आता रासभे कासया राखावी, कुल्लाळपणाची उठा ठेवी कासया पाहिजे. एखादा कुंभार आहे, समजा त्याला राज्यपद मिळालं तर तो गाढवांना सांभाळेल का किंवा कुंभारपणाची उठाठेव करेल का? असा दृष्टांत देऊन समर्थ म्हणतायत की सिद्धासा आणि साधन हा तो अवघाचा अनुमान. ज्यासाठी साधन करायचं त्या स्थितीपर्यंत पोहोचल्यानंतर साधन राहतच नाही. हा महत्त्वाचा मुद्दा समर्थांनी सांगितला. मग आता प्रश्न असा उपस्थित होतो की संत महात्मे तर साधन करताना दिसतात, तुकाराम महाराज भजन करताना दिसतील पांडुरंगासमोर, gondavalekar महाराजही रामासमोर उभं राहून कीर्तन भजन करताना दिसतील, नामस्मरण करताना दिसतील. मग जर सिद्धाला साधनाचं प्रयोजनच राहिलं नाही तर मग ते काय करत आहेत? तीच तर ज्ञानोत्तर भक्ती आहे. साधक दशेमध्ये साधनेची वृत्ती असावी लागते. ध्यान म्हणा किंवा नामस्मरण म्हणा, या सर्व वृत्ती आहेत. वृत्तीच जिथं राहिली नाही अशा निर्वृत्तिक अवस्थेमध्ये जेव्हा साधक जातो, पूर्णावस्थेला जेव्हा पोचतो, त्यावेळी तिथं साधनेचं प्रयोजनच राहत नाही हे समर्थ सांगतायत.
पण श्री महाराजांसारखे किंवा तुकाराम महाराजांसारखे जे संत आहेत तिथे पूर्णत्व असल्यामुळं ते देहावरती येऊन काही करत असतील तर ते भगवंताचं भजनच होतं. श्री महाराज जरी शेतात काम करत असले तरी ते भगवंताच्या भजनातच आहेत. नुसते बसले तरी भगवंताच्या भजनात आहेत आणि कीर्तन करत असतील तर भगवंताचं भजन सुरूच आहे. कोणत्याही स्थितीमध्ये नाम थांबत नाही. म्हणूनच श्री महाराज अखंड नामात आहेत. पण जो साधकाचा सिद्ध झाला आणि त्यासाठी बद्ध मुमुक्षू या पायऱ्या ओलांडून जो पुढे आला त्याला सिद्ध झाल्यानंतर साधनेचं प्रयोजन नाही, हे साधन मार्गातील तथ्य समर्थ इथे सांगत आहेत. कारण स्थितीबद्दल ते निरूपण करतायत म्हणून. सिद्धासा आणि साधना हा तो अवघाचा अनुमान, मुक्तासा आणि बंधना आढळेना. सुटलाच जो त्याला कोणतं बंधन असणार? म्हणजे साधना हे बंधन आहे का? मुळीच नाही. पण साधना ही वृत्ती असल्यामुळं वृत्ती हे बंधन आहे. कुणासाठी? जो निर्वृत्तिक झाला त्याच्यासाठी. त्यामुळे समर्थ म्हणतायत जो पूर्णपणे वृत्तीरहित झाला तो वृत्तीवरती येऊ शकत नाही. साधने जे काही साधावे ते तो आपणची स्वभावे, आता साधकाच्या नावे शून्याकार. जे काही साधायचं ते साध्य झालं, आता राहिलं काय तिथे? साधक करणारा जो साधक होता तोच ब्रह्मरूप झाल्यानंतर साधक म्हणून तो राहिलाच नाही. आता साधकाच्या नावे शून्याकार. म्हणून एखाद्या कुंभाराला जर राज्यपदच मिळालं तर तो कुंभारपणाची खटपट करायला जाणार नाही. एवढं समजावून सांगून पुढे स्पष्टपणे समर्थ म्हणतायत, तैसा अवघा वृत्तिभाव नाना साधनांचा उपाव, साध्य झालिया कैचा ठाव साधनासी. मगाशी बघितलं तोच विषय समर्थांनी अगदी स्पष्टपणे मांडला. तैसा अवघा वृत्तिभाव, जी काही वृत्ती आहे ती वृत्तीच राहिली नाही. असं पहा, जोपर्यंत आपण देहबुद्धीवरती आहोत तोपर्यंत वृत्तींना वाव आहे, वृत्तींची हालचाल आहे, वासनेचीही हालचाल आहे. जशी वासनेची हालचाल आहे तशा पद्धतीनं वृत्तींची हालचाल आहे आणि वृत्तींच्या हालचालीनुसार आपण कर्मे करत आहोत. आता वासना जर भस्म झाली, वृत्तीच जर शून्य झाली तर तिथे काय उरलं? जोपर्यंत वृत्ती आहेत तोपर्यंत साधनांचा प्रपंच आहे. तैसा अवघा वृत्तीभाव नाना साधनांचा उपाव. पण जर वृत्ती शून्य झाल्या साध्य जर पदरात पडलं म्हणजे काय, आत्मस्थिती जर प्राप्त झाली तर मग साधनांचा ठावच तिथं राहत नाही. कारण साधन करण्यासाठी जी वृत्ती लागते, मी आता नामाला बसेन, मी आता ध्यानाला बसेन, किंवा ध्यानाला बसल्यानंतर मी ध्यानाला बसलो आहे, आता मी पूर्ण आहे असा भाव धरून ध्यानाला बसणं वगैरे वगैरे, किंवा नामस्मरणाला बसल्यानंतर जे नाम घेत आहे ते नाम, नामी आणि नामधारक हे एकच आहेत या भावानं नाम घेणं वगैरे वगैरे, हे सर्व वृत्तींमध्ये येतं. कोणतीही वृत्तीच जर तिथे राहिली नाही तर साध्य झाली या कैचा ठाव साधनांसी, असा समर्थांनी प्रश्न केला. हा प्रश्न नसून हे विधानच आहे की कुठलंही साधन तिथं राहत नाही, कारण साधन करणारा साधक हा साधक राहिलेला नसून सिद्धच झालेला असतो म्हणून. साधने काये साधावे, नेमे काये फळ घ्यावे, आपण वस्तू भरंगळावे कासे आसी. समर्थ या ओळीमध्ये आपल्याला सावध करतायत. आत्मस्थितीबद्दल निरूपण समर्थ कशासाठी करतायत हे पण पाहणं गरजेचं आहे, कारण ते आपल्या नरजन्माचं ध्येय आहे म्हणून. बाकी कुठेही न जाता आत्मस्वरूपाकडं आपण जाणं अपेक्षित आहे हे समर्थांना सांगायचं आहे म्हणून. अन्यथा स्थिती निरूपण त्यांनी सांगण्याची काही गरजच नव्हती. शंका आणि प्रश्न घेणारा श्रोता आहेच, त्यांनी प्रश्न घेतले आणि उत्तरं आपण देत राहिलो तरी चाललं असतं. तरीही समर्थ स्थिती निरूपण करत आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की समर्थ आपल्यासमोर आपलं ध्येय स्पष्टपणे ठेवत आहेत की इथं तुला पोहोचायचं आहे आणि इथं पोहोचल्याचं हे लक्षण आहे. कोणतीही वृत्ती न राहणं किंवा सिद्ध होणं किंवा आत्मस्वरूपाकारच होऊन जाणं. समर्थ म्हणतायत, साधना करून नेमकं काय साधायचं, नेम करून कुठलं फळ नेमकं घ्यायचं याबद्दलची स्पष्ट कल्पना साधकाला पाहिजे. काहीतरी साधना करतोय, काहीतरी उपासना, अनुष्ठान, नेम चालू आहे, पण कशासाठी हे जर माहीत नसेल तर त्या नेमाचा, त्या साधनेचा काहीही उपयोग नाही. समाजात पहा, अशा अनंत प्रकारच्या साधना करणारे लोक आपल्याला दिसतील. मग हे चांगलं का ते चांगलं हा प्रश्न तर लांबचाच राहिला, पण अमुक एक साधना साधक का करतो हे जर खोलात जाऊन पाहिलं तर पुष्कळ वेळा त्याचं उत्तरच असत नाही.
पुष्कळ ग्रंथांमध्ये फळश्रुती दिलेली असते किंवा अमुक एक जप केला, अमुक एका तीर्थस्थानी जाऊन अमुक एक साधना केली तर अमुक एक फळ मिळेल अशा स्वरूपाचं कुठेतरी मार्गदर्शन असतं. त्याच्या नादी लागून साधक अनंत प्रकारच्या साधना करत राहतो. समर्थ सांगतायत की साधनेचं ध्येय हे आत्मज्ञान प्राप्ती हे असलं पाहिजे. अर्थातच तीच साधना केली पाहिजे ज्या साधनेनं आपण आत्मज्ञानापर्यंत पोहोचू. म्हणून ते स्पष्टपणे म्हणतात की आपण वस्तू भरंगळावे कासयासी. आपण आत्मरूप आहोत एवढं तरी नक्की आहे ना? आत्तापर्यंतच्या दासबोध निरूपणामध्ये एवढं तरी आपल्याला स्पष्टपणे कळलं आहे की आपण आत्मा आहोत. आपण म्हणजे हा देह, मन, बुद्धी वगैरे काहीही नाही. मग जर आपण आत्मवस्तू आहोत तर मग इकडे तिकडे कशासाठी भरकटायचं? इकडे तिकडे याचा अर्थ आत्मज्ञान सोडून इतर गोष्टी करण्यामध्ये कशासाठी गुंतायचं, कशासाठी आपला वेळ वाया घालवायचा? कारण साधन मार्गांना अंत नाही, तीर्थयात्रांनाही अंत नाही, तीर्थस्थानांनाही अंत नाही, ग्रंथांना अंत नाही, त्या ग्रंथांमध्ये सांगितलेल्या उपासना पद्धतींना अंत नाही. कोणती तरी एक उपासना धरावी लागते आणि ती उपासना आत्मज्ञान प्राप्तीसाठी असावी लागते. त्या उपासनेनं, त्या साधनेनं, त्या नेमानं आत्मज्ञान होणार आहे हे सांगणारे सद्गुरू तिथे असावे लागतात. सद्गुरूंनी ती साधना द्यावी लागते आणि मग ती सद्गुरुपदिष्ट साधना होते. त्या साधन मार्गावरून जाऊन आपण आपल्या ध्येयापर्यंत म्हणजेच आत्मस्थितीपर्यंत जाणं हे महत्त्वाचं आहे. मूळ आपण आत्मस्वरूपच असताना नाना मार्गांवरती भरकटत राहणं समर्थांना मान्य नाही. हे ऐकूनही पुष्कळ लोक भरकटत राहतात. मार्ग सांगितलेला असूनही अन्य ठिकाणी भरकटत राहून आपला जन्म वाया घालवतात. ते न करता सांगितलेली गोष्ट आहे त्या ठिकाणी बसून आधी करून आपण आधी आत्मस्वरूपाकार होणं आवश्यक आहे. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, नलगे सायास जाणे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. हे कशासाठी तुकाराम महाराज म्हणाले? कारण ज्याला प्राप्त करायचा आहे तो बाहेर कुठे नसून आपल्या आतच आहे. तो जोपर्यंत आपल्याला मिळत नाही किंवा त्याच्यापर्यंत कसं पोहोचायचं हे सांगणारे सद्गुरू जोपर्यंत आपल्याला मिळत नाहीत तोपर्यंत वेगवेगळे मार्ग अनुसरणं एक वेळ आपण समजू शकतो. अनेक संतांनी वेगवेगळ्या मार्गांची उपासना केल्याचं इतिहासामध्ये आहेच की, पण सद्गुरू मिळाल्यानंतर मात्र त्यातले कोणतेही संत सद्गुरुपदिष्ट साधने व्यतिरिक्त काहीही करताना आढळत नाहीत.
याचं कारण हेच आहे की जर आता कळलं आहे की आपण वस्तू आहोत तर मग इतर मार्गांवरती का भरकटावं? म्हणूनच समर्थ म्हणतायत, आपण वस्तू भरंगळावे कासे असी. ब्रह्मानंद महाराज ब्रह्मानंद होण्याच्या आधी अनंतशास्त्री होते. वेद उपनिषदे यांचं सखोल ज्ञान त्यांना होतं. त्यांना हे माहीत नसणार का की आपण आत्मा आहोत, आपण म्हणजे देह नाही, ब्रह्म काय आहे, माया काय आहे वगैरे वगैरे, तीर्थक्षेत्रांचं महत्त्व काय आहे, साधू संगतीचं महत्त्व काय आहे वगैरे वगैरे, ते सर्व त्यांना माहीत होतं. तरीही प्रत्यक्ष सद्गुरू नव्हते. आणि जेव्हा सद्गुरू प्राप्ती झाली तेव्हा त्यांनी काय केलं? श्री महाराजांच्या चरणी सर्व विद्या अर्पण केली. विद्याच काय, अंगावरची वस्त्रेही अर्पण केली. श्री महाराजांनी दिली तरच ती वस्त्रे ते नेसत असत. आपला मीही त्यांनी श्री महाराजांच्या चरणी सद्गुरुपदिष्ट मार्गानं जात अर्पण केला. हे असं प्रत्यक्ष करणं म्हणजे भरंगळत न जाणं, आणि तसं जाऊ नये म्हणून समर्थांनी हा उपदेश केलेला आहे की काय करायचं आहे साधना करून, नेम करून तरी काय करायचं आहे हे माहीत असायला पाहिजे. ते माहीत असण्यासाठी ते सांगणारा सद्गुरू पाहिजे, आणि तो मिळाल्यानंतर मात्र भरंगळत न जाता, भरकटत न बसता केवळ आणि केवळ सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये राहिलं पाहिजे. त्यांच्यासाठीच तुकाराम महाराज म्हणतात, न लगे सायास जाणे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. पुढे पहा समर्थ काय म्हणतात, देह तरी पाचा भूतांचा, जीव तरी अंश ब्रह्मींचा, परमात्मा तरी अनन्याचा ठाव पहा. आणखी किती स्पष्टपणे त्यांनी सांगायचं, आपला देह कसा आहे, पाच भूतांचा मिळून बनलेला आहे, आणि जीव कसा आहे, ब्रह्माचा अंश आहे. म्हणजेच परमात्म स्वरूपाशी अनन्य राहणं याशिवाय दुसरं काहीही जीवानं करायचं नाहीये. ते जर त्यानं केलं तर जीवाचा जीवभाव गळून पडून तो ब्रह्मरूप होतो, हे अगदी स्पष्टपणे समर्थ म्हणत आहेत. त्यांचा आग्रह इतकाच आहे की भरंगळत जाऊ नये. साध्य जोपर्यंत माहीत नाही तोपर्यंत भरकट होणं स्वाभाविक आहे, पण साध्य कळून घ्यावं, सद्गुरूंना शरण जावं आणि मग मात्र भरकटत न जाता साधनेमध्ये राहावं. यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. उगेची पाहता मी पण दिसे, शोध घेता काहीच नसे, तत्वे तत्व निरसे, पुढे निखळ आत्मा.
आधी आपल्याला शांतपणे बसावं लागेल. आपण शांतपणे बसलो ना की आपल्या पुढे आपलं मन विचार रूपानं उभं राहतं. आतमध्ये जी काही हालचाल आहे ती सगळी हालचाल स्पष्टपणे आपल्या समोर येते. वेगवेगळे होणारे भास, वेगवेगळे होणारे अनुभव वगैरे वगैरे हे सगळं काही आपल्या डोळ्यांपुढे उभं राहतं. पण आधी शांत बसणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतायत, उगेची पाहता मी पण दिसे. आपल्याला आपला मीपणा कळून येणं पण महत्त्वाचं आहे की हा आपला मीपणा आहे आणि हा मिथ्या आहे. इथेही पहा, सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. आपल्या समजुतीनं जर आपण परमार्थ केला तर त्या परमार्थामध्ये आपला मी राहणारच आहे. पण तुझा मी काय आहे आणि तो कसा खोटा आहे हे जर आपल्याला स्पष्टपणे कुणी सांगितलं आणि ज्यांनी सांगितलं ते जर मीला जाणणारे असतील तर आपल्यावरती त्याचा प्रभाव होतो. आपल्याला हे कळून येतं की आपला हा खोटा मी आहे. आता जर आपला गैरसमज आपल्याला कळून आला तर आपल्या स्वाभाविक स्वरूपाकडे जाण्याची धडपड आपली सुरू होणारच. असाच शिष्य खऱ्या अर्थानं सद्गुरूंच्या चरणी शरण जातो. आपण कोण आहोत याचा शोध तो घ्यायला लागतो. समर्थ म्हणतायत, शोध घेता काहीच नसे. हा जो शोध सुरू होतो तो त्याच्या खोट्या मीमधूनच सुरू होतो. सद्गुरू हे जाणून असतात की याचा मी खोटा आहे आणि त्यानं खऱ्या मीपर्यंत म्हणजे आपल्या खऱ्या स्वरूपापर्यंत पोहोचावं म्हणूनच सद्गुरूंनी साधना दिलेली असते. पण साधना सुरू करताना तो अर्थातच स्वरूपापर्यंत पोहोचलेला नसतो, त्यामुळं तो त्याच्या मीला शोधायला जातो. आपला हा जो मी आहे हा आपल्या देहबुद्धीला आपण बांधून ठेवलेला आहे. जसं एखादं जनावर खुंट्याला बांधलेलं असतं पहा, आता दोरी जेवढी आहे तेवढं ते जनावर उड्या मारत राहतं. तसं आपला मी आपल्या देहबुद्धीच्या आजूबाजूला उड्या मारत राहतो. मग या मीचा शोधसुद्धा देहबुद्धी सापेक्षच घेतला जातो. मग शोध घेता घेता साहजिकच त्याला कालांतरानं कळून येतं की शोध घेता काहीच नसे. मी ज्याला मी समजत आहे तो तिथे नाहीच आहे. म्हणजेच देहाचं भान सुटून जातं. बुद्धी, मन, चित्त, वृत्ती या सगळ्याचा लय होतो, तरीही हा राहतो. म्हणजेच काही नाही अशा अवस्थेमध्ये तो पोहोचतो. या सगळ्याला एकत्रित मिळून म्हणजेच देहाची जाणीव, त्याच्यामध्ये असलेलं मन, चित्त, बुद्धी, अहंकार या सगळ्याला मिळून तर तो मी समजत असतो. पण हे सगळं लोप पावलेलं आहे असा त्याला अनुभव येतो. म्हणजे ज्या मीला धरून तो साधनेत उतरला तो मीच तिथे नाही आहे असा त्याला अनुभव येतो.
उगेची पाहता मी पण दिसे, हा मीचा भास मग आपल्याला विनाकारणच आलेला होता हे त्याला उलगडतं. ग्रंथांमधून वाचणं वेगळं की आपण कुणी नाही. गीतासार लोकांच्या घरी लावलेलं असतं, त्यामध्ये लिहिलेलं नाही आहे का तू कोण आहेस, तू कुणीच नाही आहेस, तू काय घेऊन आलेलास जो इथून घेऊन जाणार आहेस, जसा आलेलास तसाच जाणार आहेस वगैरे वगैरे. पण ते वाचून आणि ऐकून आपल्याला कळत नाही, आपल्याला अनुभव येत नाही. आत स्वतःमध्ये शिरून स्वतःचा शोध घ्यायला लागलं की लक्षात येतं की आपण ज्याला मी समजत आहोत तोच तिथे राहत नाही, तरीही आपलं स्वरूप राहतं. मग तेच तर सद्गुरूंनी सांगितलेलं असतं की तू हा देह नाही आहेस, तू म्हणजे मन बुद्धी काहीही नाही आहेस, तू सच्चिदानंद स्वरूप परब्रह्मच आहेस, तूच स्वतः देव आहेस, तूच स्वतः ब्रह्म आहेस. म्हणजेच शोध घ्यावा लागतो आणि शोध घेता घेता हे कळून येतं की आपला खोटा मी नाही आहे. समर्थ म्हणतायत, तत्वे तत्व निरसे पुढे निखळ आत्मा. आणि या मार्गानं पुढे जात जात प्रत्येक तत्वाचा निरास होत जातो. याचाच अर्थ जीवाचं जीवपण ज्या मनावरती, बुद्धीवरती, चित्तावरती, वृत्तीवरती, अहंकारावरती अवलंबून आहे त्या सर्व तत्वांचा निरास होऊ लागतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास मागच्या निरूपणात आलेला विषय गंज निघायला लागतो. एक एक पदर गंजाचा निघायला लागला की निखळ धातू आत प्राप्त होतो, पुढे निखळ आत्मा. खरं म्हणजे तोच तिथे असतो, त्याच्यावरची जी पुटं असतात ती फक्त भ्रमरूप आहेत. पण हे भ्रम आहेत हे सद्गुरुपदिष्ट मार्गामध्ये आल्याशिवाय कळत नाही, नुसतं वाचून ऐकून कळत नाही. म्हणून समर्थ म्हणतायत की शोध घेणं गरजेचं आहे. आणि कोणत्याही गोष्टीचा शोध घेताना पहा, एकाच मार्गानं एकाच पद्धतीनं तो शोध घ्यावा लागतो. पूर्वापार सांगितली जाणारी गोष्ट नाही आहे का? दहा ठिकाणी जर दहा दहा फूट खणलं तर पाणी कसं लागणार? एकाच ठिकाणी पाणी लागेपर्यंत खणावं लागतं. म्हणून समर्थ म्हणतायत की आपलं ध्येय काय आहे, नेम जो आहे त्याचं फळ काय आहे, हे सगळं सद्गुरूंकडून समजून घेऊन सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये कुठेही भरंगळत न जाता स्थिर राहावं. आपल्या आतमध्ये आपला आपण शोध घ्यावा, म्हणजे कळून येतं की भ्रमरूप काय आहे आणि खरं काय आहे. तत्वांचा निरास होत गेला की मग शेवटी जे खरं आहे तेवढंच शिल्लक राहतं, पुढे निखळ आत्मा. यापुढे समर्थांनी काय विवरण केलेलं आहे तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.